फिंगर ओपन रे.
डरांगे.
Continue.
Darange Darange.
Slow action,
Darange.
slow action, action activity period रे. ए चल रे बिलू चल.
गणेश धवन.
ए थांब रे थांब, सावध होऊन दे. हा मागं घ्या, मार विसल, मागे सर गोळे. हा मार विसल.
सांगितले. तुझा नंबर ऐका बघतो असेल ना तुझा नंबर. फोन करतोय इकडं यांच्या समोर यायला नको सारखं रे. नाही काय लागलं तर नाव सांगतो रे तुला मी फोन. हो. तुझं नाव बबलू
ए मागे नाही पळायचं.
स्वप्नील वैराट, स्वप्नील स्वप्नील वैराट नाव आहे.
ए दो- दोघांनी देऊ नका, दोघांनी करू नका. तुम्ही दोघं पकडीत आहे, तुम्ही दोघं असं भरून ठेवताय. हा दोघांनी कुस्ती करा. चल लॉकचा काही विषयच नाही.
गणेश तुझा नंबर सांग रे मला. नऊशे अकरा एकोणतीस.
ए उठा रे.
चौऱ्याहत्तर एकोणऐंशी किलो वजन गटाची ही सेमीफायनल आहे. दुसरी सेमीफायनल तयार पैलवान मयूर दगडे इंदापूर फायनलला तिसऱ्यासाठी लढणार योगेश्वर तापकीर.
एकोणऐंशी एकोणऐंशी वजन गटाची दुसरी सेमीफायनल. आकाश डुबे आणि रितेश मुळे पुरंदर. मुलींच्याच कुस्तीला आता पाहुणे द्या, गुण झाले. इकडे कुस्त्या भरपूर आहेत अजून. यानंतर शहाऐंशी किलो पट्ट्या बांधून तयार राहा. अभिषेक गडदे पुणे शहर लालपट्टी, शुभम थोरात पुणे शहर निळी पट्टी तयार राहा. मुलींची कुस्ती पुढची कुठली पुकारा जरा. निलेश मारणे सर.
चालू कुस्तीनंतर आर्या बानेकर पुणे शहर रेड, आकांक्षा जाधव पुणे जिल्हा ब्ल्यू.
हा पाहुणे येणार आहेत त्याला. गणेशजी देवकर, ऋषिकेश दरंगे, गणेशजी धवन, स्वप्नीलजी वैराट हे मान्यवर पुढील कुस्तीसाठी उपस्थित असतील. मुलींची कुस्ती.
ए बोथ फिंगर दोघांनी सोडा रे.
चौदा वर्ष वयोगट, आकडा नंबर तीन वरती जायचं आहे. चौदा वर्ष वयोगट, आकडा नंबर तीन, तिसऱ्या नंबरसाठीच्या कुस्त्या. पुढील कुस्तीसाठी आर्या बानेकर लाल पट्टीमध्ये यायचं आहे, आकांक्षा जाधव निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे.
चला मान्यवर थांबा, कुस्ती संपू द्या ती. हा दोन मिनिटं बाकी आहेत अजून त्या राऊंडची.
बासष्ट नंतर पासष्ट किलोच्या कुस्त्यांना प्रारंभ होईल.
चला खालचा आखाडा
कोमल मानकर लाल कॉस्ट्यूम,
पटकन तिकडे माईक घ्या.
विशाखा चव्हाण ब्ल्यू कॉस्ट्यूम,
हा जरा पाणी मारा, पाणी मारणारे आखाड्यात विनंती आपल्याला.
रोशनी बोडसे लाल कॉस्ट्यूम, सावरी सातकर ब्ल्यू कॉस्ट्यूम. पासष्ट नंतर बासष्ट किलोच्या कुस्त्यांना प्रारंभ होईल. मा माती आखाडा क्रमांक तीनवर चौदा वर्षाखाली आणि सतरा वर्षाखाली मुलांच्या तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाच्या लढतीला प्रारंभ होणार आहे.
पलीकडे खालचा आखाडा.
माक माती आखाडा क्रमांक चार.
बंडू येवले, बंडू पुकारते कोण? बंडू येवले का?
तिसऱ्या नंबर बरोबर लिहून काढा. बक्षीस देताना आपल्याला अडचण होणार नाही सगळे.
तीन नंबर तीन नंबर आखाडा.
हा, तीन नंबर खालचा आखाडा चालू होतोय. तीस
सचिन मुंडे सर तीन नंबर आखाडा जायचे.
तिसरा नंबर.
सचिन मुंडे
हा,
तीन नंबर आखाड्यावर जायचे.
हॅलो,
संपलेल्या कुस्तीमध्ये
चौदा वर्ष वयोगट आणि सतरा वर्ष वयोगट माती आखाडा क्रमांक तीन वर आपल्या कुस्त्या होणार आहेत.
चला पाहुणे या. गणेश देवकर, ऋषिकेश डरांगे, गणेश चव्हाण, स्वप्नील वैराट, बाळासाहेब जगताप.
अनुष्का बालेकर विजयी, फायनलला प्रवेश.
बत्तीस किलो
बाळासाहेब जगताप आपण या.
तिसऱ्या क्रमांकासाठी लढायचंय.
स्वप्नीलजी वैराट, जी देवकर
चला आर्या बानेकर,
विपुल निंबाळकर मुळशी लालपट्टी,
मान्यवर या. थांबा
आकांक्षा जाधव.
खाणेकर सर थांबा, मान्यवर येत आहेत. गणेशजी देवकर, ऋषिकेश डरांगे, गणेश धवान, स्वप्नील वैराट, बाळासाहेब जगताप कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात या आपण.
ओंकार मिसाळ भोर निळीपट्टी तयार होऊन आखाड्याजवळ यायचे. बत्तीस किलो.